The Daily Update News.
युवा सेनेच्या यवतमाळ जिल्हाप्रमुखपदी महेश पवार यांची दुसऱ्यांदा नियुक्ती. यवतमाळचे राष्ट्रीय क्रिकेट खेळाडू आणि अभियंता महेश पवार यांची युवा सेनेच्या यवतमाळ जिल्हाध्यक्षपदी पुन्हा एकदा नियुक्ती करण्यात आली आहे. शिवसेना नेते माननीय संजय भाऊ राठोड यांच्या हस्ते आज त्यांना अधिकृत नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. महेश पवार हे गेल्या दोन वर्षांपासून युवा सेनेच्या जिल्हाप्रमुखपदी यशस्वीरित्या कार्यरत होते. त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांच्यावर पुन्हा ही महत्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस, दारव्हा, उमरखेड तसेच पुसद या विधानसभा मतदारसंघांची जबाबदारी आता त्यांच्या नेतृत्वाखाली युवा सेनेकडे असेल. यवतमाळ येथील रहिवासी असलेले महेश पवार हे उत्कृष्ट क्रिकेट खेळाडू म्हणूनही ओळखले जातात. यवतमाळ येथील समर्थ प्राईड लॉन येथे आयोजित कार्यक्रमात त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. याप्रसंगी शिवसेनेचे उपनेते धाने पाटील, पश्चिम विदर्भाचे समन्वयक पराग पिंगळे, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख श्रीधर श्रीधर मोहाड, हरिहर लिंगणवार, जिल्हाप्रमुख यशवंत पवार, राजूदास जाधव, गजानन डोमाळे, दामिनी संजय राठोड आणि युवा सेनेचे यवतमाळ वाशिम लोकसभा प्रमुख विशाल गणात्रा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पक्षबांधणी आणि युवा सक्षमीकरणाचा संकल्प. या नियुक्तीनंतर बोलताना महेश पवार यांनी पक्षबांधणीचा संकल्प व्यक्त केला. ते म्हणाले की यवतमाळ जिल्ह्यात युवा सेनेची ताकद आणखी वाढवण्यासाठी युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संजय भाऊ राठोड यांच्या नेतृत्वात प्रत्येक गावात शाखा काढण्यात येणार आहे. युवकांचा येणाऱ्या सर्व निवडणुकीत मोठ्या प्रमाणात सहभाग असावा यासाठी पक्ष बांधणी केली जाईल. तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येतील, अशी माहिती महेश पवार यांनी दिली. ही जबाबदारी माझ्यासाठी अभिमानाची असून युवा सेनेच्या विचारांशी निष्ठा ठेवून मी जिल्ह्यातील प्रत्येक युवकासाठी सतत कार्यरत राहीन, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.